नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार की नाही, सस्पेन्स वाढला, काय आहे घोषणा याकडे आपण लक्ष टाकूया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दोन हजार चोवीस नंतर जम्मू काश्मीरमध्ये निवडणुकाचा बिगुल वाजणार आहे, तर हरियाणात राजकीय आराखडा रंगणार आहे. राज्यात विधानसभेचा कार्यकाल पाहता निवडणुकीचे पडघम आताच वाजतील या विषयावर सस्पेन्स वाढला आहे आणि तो आपण सविस्तर बघणार आहोत. केंद्रीय निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. जम्मू काश्मीर आणि हरियाणा या राज्यातील निवडणूक तारखेच्या आज दुपारी घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यातच महाराष्ट्रात पण निवडणुकीची तारखा घोषणा होणार अशी चर्चा रंगली आहे. राज्यात विधानसभेचा कार्यकाल पाहता निवडणुकीचे पडघम आताच वाजतील या विषयाची सस्पेन्स वाढला आहे. आज दुपारी तीन वाजता यावरील पडदा उघडेल, पण राज्यातील तज्ज्ञांच्या मते आताच राज्यातील विधानसभा निवडणुका जाहीर होण्याची शक्यता कमी आहे. दुपारी होणार तारखेची घोषणा. विधानसभा निवडणुकीची आज घोषणा होणार आहे. विज्ञान भवनात आज दुपारी तीन वाजता विधानसभा निवडणुकीची घोषणा होणार आहे. जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीची आज घोषणा होऊ शकते. काही दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाच्या टीमने या दोन राज्याच्या दौरे केले होते आणि त्यानंतर तीस सप्टेंबर पूर्वी या दोन्ही राज्यांमध्ये निवडणुका होतील असं सांगण्यात आलं होतं. या दौऱ्यात आयोगाने विविध बाबाचा अभ्यास केला, अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती. विशेष जम्मू आणि काश्मीरमध्ये गेल्या काही दिवसांपासून दहशतवादी हल्ले वाढले आहेत. त्या पार्श्वभूमीवर आयोगाने सुरक्षेची पाहणी केल्याचे समजते. निवडणूक कोणतेही विघ्न येणार नाहीत याविषयी त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. मात्र महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये या वर्षाच्या अखेरीस विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र आणि हरियाणातील विधानसभेचा कार्यकाल नोव्हेंबरमध्ये तर झारखंड विधानसभेचा कार्यकाल जानेवारीमध्ये संपणार आहे. निवडणुकाविषयी सस्पेन्स वाढला, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. हरियाणा विधानसभेची मुदत तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे, तर महाराष्ट्रातील विधानसभा मुदत सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. सध्या ऑगस्ट महिना सुरू आहे, त्यामुळे तीन महिन्यापूर्वी आचारसंहिता लावण्याची शक्यता तशी कमीच असल्याची राजकीय तज्ज्ञांच्या मते आहे. आता राज्यातील निवडणुकाची घोषणा होण्याची त्यामुळेच शक्यता नसल्याचे राजकीय विश्लेषणाचे वारे आहेत. अर्थात दुपारी तीन वाजता निवडणूक आयोगाने या घोषणा करत आहेत, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.